तीस वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी एक वाजता, सायंकाळी चार व सात वाजता. चित्तथरारक, लक्षवेधी, दोन तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. शहात्तर सहासष्ट अडुसष्ट चौऱ्याहत्तर शून्य सहा.
अंकलखोपमध्ये लोखंडी साहित्याच्या दुकानात चोरी घटना सीसीटीव्हीत कैद, परिसरात खळबळ. शेरीबाग आमनापूर येथे दरोड्याच्या उद्देशाने सशस्त्र फिरणाऱ्यांपैकी नदीत उडी टाकणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असतानाच तसेच बाकी फरारी आरोपींचा कसून शोध सुरू असताना अंकलखोप येथे पुन्हा चोरीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अंकलखोप येथील आष्टा तासगाव रोडवरील हुतात्मा भगतसिंग हायस्कूल समोर मुनीर मोहम्मद शिकलगार यांच्या एम एस स्टील हे वर्कशॉप आहे. रात्री पावणे बाराच्या दरम्यान या वर्कशॉपमध्ये चोरीची घटना घडली. यामध्ये वर्कशॉपमधील स्टीलचे शाफ्ट, पाने तसेच अन्य साहित्य असे तब्बल दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. तसेच मुनीर यांची नवीन युनिकॉर्न गाडीचे लॉक तोडून वायरिंग कट केलं आहे, पण गाडी सुरू न झाल्यामुळे गाडी चोरून नेता आली नाही. त्यामुळे त्यांचे दोन लाखाचे नुकसान वाचलं आहे. तसेच चोरांनी जाताना वर्कशॉपमध्ये काम करणाऱ्या झारखंड येथील कामगारांचे कपडे, आधार कार्ड, पॅन कार्डसह अन्य कागदपत्र असलेली पिशवी चोरून नेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या व्यक्ती या शनिवारी दिवसभर आमनापूर, धनगाव, अंकलखोपमध्ये पकडलेल्या चोरांच्या बरोबर जो व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यातील अन्य लोक आहेत, त्यांच्याबरोबर चेहरे जुळत आहेत असे भिलवडी पोलिसांनी सांगितलं. याबाबत अजून गुन्हा दाखल झालेला नव्हता.